चेन्नई सुपर किंग्सच्या चाहत्याची थेट चेन्नई सुपर किंग्सला धमकी. तुम्ही रवींद्र जडेजाला सोडले तर आम्ही चेन्नई सुपर किंग्सला सपोर्ट करणार नाही. तर मित्रांनो, सध्या एक डील सुरू आहे, ट्रेड विंडो सुरू आहे, ते म्हणजे राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यामध्ये अदलाबदलीची चर्चा सुरू आहे. कारण संजू सॅमसन चेन्नई सुपर किंग्समध्ये येणार आणि सॅम करन आणि रवींद्र जडेजा हे राजस्थान रॉयल्समध्ये जाणार अशी एक चर्चा सुरू आहे आणि ही चर्चा आता सक्सेसफुलही झालेली आहे अशी सूत्रांची माहिती आहे. तर या चर्चेमुळे, या डीलमुळे चेन्नई सुपर किंग्सचे फॅन हे सध्या रागात आहेत, ते सध्या संताप व्यक्त करत आहेत. त्यांना रवींद्र जडेजा हा चेन्नई सुपर किंग्सकडून नाही जावा असे वाटत आहे. रवींद्र जडेजा हा चेन्नई सुपर किंग्समध्येच राहावा त्यांना असे वाटत आहे. मित्रांनो, आताच सध्या संजू सॅमसनचा 31वा बड्डे झाला आणि या बड्डेच्या निमित्ताने चेन्नई सुपर किंग्सने त्याच्या इंस्टाग्रामवरती पोस्ट केली होती. या ट्रेड दरम्यान ही पहिलीच पोस्ट होती. त्या पोस्टमध्ये जाऊन काही चाहत्यांनी संताप व्यक्त केला आहे. रवींद्र जडेजाला ट्रेड करू नका असे काही चाहते बोलत आहेत. तर एका चाहत्याने चेन्नई सुपर किंग्सला एक पत्रच लिहिले आहे. जर तुम्ही रवींद्र जडेजाला ट्रेड केले म्हणजे राजस्थान जाऊ दिले, राजस्थानमध्ये जाऊ दिले तर आम्ही चेन्नई सुपर किंग्सला सपोर्ट करणार नाही असे त्या चाहत्याने म्हटले आहे.